बातमी Nashik आतून आहे. Nashik मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्या सभेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी मोदी हे Nashik मध्ये येत आहेत. उद्घाटनानंतर त्यांची जाहीर सभा सुद्धा इथं पार पडणार आहे. Nashik च्या तपोवन परिसरात तब्बल सोळा एकर मैदानावर भव्य सभेसाठी मंडप उभारण्यात आला. मोदींचा हा महाराष्ट्र दौरा नेमका कसा असेल आपण पाहूयात. दुपारी सव्वा बाराच्या सुमारास Nashik मध्ये त्यांचं आगमन होणार आहे. काळाराम मंदिरात श्रीरामरायाचं दर्शन आणि त्यानंतर पूजा तसंच आरतीही केली जाणार आहे. मिरची हॉटेल चौक ते तपोवन मैदानापर्यंत रोड शो असेल. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन ते यावेळी करतील. तपोवन मैदानावर त्यानंतर मोदींची सभा सुद्धा होणार आहे. दुपारी साडेतीन वाजता ते नवी मुंबईत दाखल होतील. न्हावाशेवा अटल सेतूचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. दुपारी सव्वा चार वाजता सार्वजनिक कार्यक्रमात ते सहभागी होतील. अनेक विकास प्रकल्पांचीही पायाभरणी केली जाणार आहे.